रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना वार्षिक सहा हजार रुपये दिली जाणारी पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. हे हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होऊ शकतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल जात हो व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल केले जातात. आज हप्ता येणार, उद्या येणार, पण शेतकरी बांधवांना हप्ता कधी येणार त्या संदर्भात एका महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा महायुती सरकार महाराष्ट्र राज्याच्या सत्तेमध्ये बसलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे. महायुतीच्या वचननाम्यामध्ये जी शेतकरी बांधवांना महायुती सरकारच्या माध्यमातून दिलेली आश्वासनं आहेत, ती आश्वासनं सरकार कधी पूर्ण करणार हे शेतकरी बांधवांना आता आशा लागलेली आहे, प्रतीक्षा लागलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता जर विचार केला तर आपण महायुती सरकारचं पुन्हा एकदा महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या सत्तेमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. तर यांच्या माध्यमातून यांच्या वचननाम्यामध्ये जर बघितलं तर आपण शेतकरी बांधवांना कर्जमाफीची घोषणा असेल, सरसकट सातबारा कोरा करण्याची घोषणा असेल, त्याचबरोबर पी एम किसान योजना असेल किंवा किंवा केंद्र सरकारची पी पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, यामध्ये वाढ होणार. तर शेतकरी बांधवांना आता आपल्याला जर विचार केला तर आपण नमो शेतकरी महासन्मान योजनेचे आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी केंद्र सरकारच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेच्या आतापर्यंत आपल्याला पाच हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी पी एम किसान योजना या योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम यवतमाळ दौऱ्यावर देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी हे दोन्ही हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुका लागल्या. तर शेतकरी बांधवांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख आलेली आहे आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी पी एम किसान योजनेची सुद्धा तारीख आता निघून गेलेलीच आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर विचार केला तर महारा महायुती सरकारच्या वचननाम्यामध्ये काय होतं तर पी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आम्ही वा पैसे वाढून देणार आहोत. तर नमो शेतकरीचा पहिला जर आपला हा आपण हप्ता जर बघितला तर दोन हजार रुपयाचा हप्ता आतापर्यंत आपल्याला पाच हप्ते वितरित झालेले आहेत. तर आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा जो हप्ता येणार आहे तो हप्ता वाढून येणार आहे, तीन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचे तीन हजार व पी एम किसान योजनेचे दोन हजार म्हणजे पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. तर हिवाळी अधिवेशनामध्ये कोणत्याही दिवशी या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात येणार आहे. निधी मंजूर झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या आतापर्यंत अठरा हप्ते आले नसतील व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पाच हप्त्यामधले काही हप्ते जर वितरित झाले नसतील तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले महाई सेवा केंद्रात जाऊ शकता किंवा आपल्या मोबाईलसुद्धा बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता. पी एम किसानचं किंवा नमो शेतकरी महासन्मान योजनेचं आपण बेनिफिशरी स्टेटस चेक करून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी आता पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि एकत्रित पाच पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. पहिले चार येत गेले, पण आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचा एक हजार रुपये वाढून येणार आहेत, कारण की त्यांच्या वचननाम्यामध्ये महायुती सरकारच्या सांगलं होतं की आम्ही नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे वाढून देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे बहु बहु बहुतेक हप्ते बहु बहुतांश हप्ते वितरित झाले नाही. तर त्याचं कारण होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाच्या दोन ते तीन अटी घालून दिल्या होत्या. पहिली अट होती ती ई के वाय सी पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे आणि तिसरी म्हणजे लँड सीडिंग नंबर यस असणे. हे तीन डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत पी एम किसान योजनेचे अठरा व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पाच हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांना आता उर्वरित जो हप्ता सहावा पी एम किसान पी एम नमोचा एकोणीसवा व पी एम किसान नमोचा सॉरी शेतकरी बांधवांनो पी एम किसान योजनेचा एकोणीसवा व नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता कोणत्याही क्षणी आता डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्याही क्षणी हप्त्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपली कागदपत्र बरोबर आहेत का पाहून घ्यावे. कोणत्याही क्षणी नमोच्या सहाव्या व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि शेतकरी बांधवांना सहा पा पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्याही तारखेच्या दि कोणत्याही दिवशी डिसेंबर महिन्यामध्ये हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आपलं बेनिफिट टेस्ट लव लवकरात लवकर चेक करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या व पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.